शिक्षण आणि ते प्रवक्ते त्यांच्या पक्षाचे आहेत त्या रोजगाराचा प्रश्न सोडवण्यासाठी मी तुम्हाला भाषणात दोन तीन वेळा बोललो एक दिवसाने एखादी फॅक्टरी प्रश्न संपणार नाही आणि म्हणून मी दोडा मारला माझ्या ताब्यात बाराशे एकर जमीन आहे चौदाशे पण ती बाराशे पर्यंत तुम्ही रवी सावंतला विचारा मी त्या जागेपर्यंत रोड सँक्शन केला कामही सुरू झालं रिंगरू डॅमच्या लागून आहे आणि तिथे माझा प्रयत्न पाचशे कारखाने ते पण इंजिनिअरिंग आणि मेडिकल इक्विपमेंट बनवणारे कारखाने देशात नाही आहेत आता एक सुरू झालाय विशाखापटन शर्मा नावाच्या माणसांनी त्याला मार्गदर्शक म्हणून माझ्याकडे घेतलाय की त्याने काही कंपन्या आणाव्या आणि त्याच तो प्रयत्न आहे त्याशिवाय फूड प्रोसेसिंग टेक्निकल सेंटर जे चालू केलं आहे पी सी त्याच्या फूड प्रोसेसिंग आणि इंजिनिअरिंग दोन आहेत दोघांचे जी मुलं शिकतील त्या ना तिथे आपल्या इकडेच नोकरी जिल्ह्यात मिळेल लाखो रोजगार पाचशे कंपनी म्हणून छोट्या नाही लाखो रोजगार तयार होतील सगळ्या प्रकारचे हो, ते झालं टुरिझमच्या माध्यमातून आम्ही एअरपोर्ट आला आहे अनेक ठिकाणी फायव्ह स्टार वेंगुरला पासून आणि दोडामार या पट्ट्यात आणि काही देवगड काही फाय स्टार वाले अप्रोच होत आहेत त्यांना यायचं आहे आपल्याकडे टुरिझम मोठ्या प्रमाणात वाढायला स्कोप आहे आणि तिथे आपण काम करतोय आणि या सगळ्या कामात केसरकर कधी व्यत्यय आणला नाही किंवा हे नको अमुक नको तमुक नाही किंवा आंदोलन करायला झेंडा घेऊन गेला नाही तोड करायला तोड हे समोरचे आहे ना हे तोंडबाजूल एअरपोर्टच्या वेळेला तेच सीवडच्या वेळेला तेच प्रकल्प ह्याचा ह्याचा देवग रत्नागिरीला जो येतोय त्याला विरुद्ध तीन लाख कोटीचा प्रकल्प आहे पेट्रोलिंग तीन लाख फ्रान्स वीस सगळ्या अमेरिकेला वगैरे तसे कंपन्या आहेत त्या एवढंच आहे की त्यांना मातोश्रीला जे पाहिजे ते दिलं नाही अजून अजून एक माहिती तुम्हाला सांगतो आणि मी सांगतो ते मी जेव्हा काँग्रेस मध्ये गेलो आणि मंत्री झालो मी सहा सातच्या वेळेस सांगतो त्यावेळेला कोळसा कोळसा पासून वीज निर्माण करणारे